झालं का?
काय झालं का?
झालं का घास कापून?
ते विचाराय आले का?
मग
काय मग? आई तर पाणी उतरून दिलं होतं, आंघोळ तर आंघोळ आत्ताशी केली, ते डोकं कोणी विचारायचं मी?
मग तुझी इचलायचं, मी कुठं इचलो?
नाही तर काय आता तुम्ही ते लहान बाळाचे पाळण्यातलं, तुम्हाला ते गंध पावडर बी मलाच करावं लागन.
जर हे आणलंय बघ, हे आणलंय बघ घास न्यायला.
कशाला ते, कशाला आणले? न्यायला ना मग ते तुम्ही न्यायचं, ते उचलायचं बांधायचं.
तू न्यायचं, मी नाही तसलं. माझ्या माग काम असतात ग.
काम असतात.
मग तुझ्यासारखं आहे वय मी.
अगो बाई, आणि हे कामाचा काय पत्त्या नाही, ह्याच्यावर मावा मरणाचा पडला. हे बघा लाईटीचं इथं करंट लागून एका दिवशी मरायचे मी, ते नीट करत ना करणं व्हायना, आणि माझ्या मागं काम असतात.
काय नाही होत मला, तिकडं काम आहे वाईस.
उठायचं दुपारी 1-1:30 वाजता, खायचं, आयत्या पाण्याने आंघोळ करायची, डोक्याला तेल लावायचा पत्ता नाही काय नाही, लय तर माझ्या मागं काम असतात.
फोन येते मला, काम आहे मला.
हा तेवढेच काम असतात फोनवर ह्याला त्याला बोलायचे, आणि दुसरे काय काम आहेत तुम्हाला?
मी ह्याला त्याला कुठं बोलतो, काम असतात माणसांची, तुला काय कळत?
मग कुणाला बोलता? हा मला काहीच कळत नाही, मी येडी आहे आणि तुम्ही एकटे शहाणे आहेत घरात.
जाऊ दे ते गाज घे,
ह्याच्यावर आहे का, ह्याच्यावर बघा बरं किती किती माव पडलाय. औषध मारायचं आहे का, तपास आहे का, डोकं इथं लक्ष आहे का?
असू दे, गाज घे न जा.
तुम्ही घ्यायचं ते घास, तुम्ही बांधायचा, मी नाही बांधणार.
गोलाला टाक.
तुम्ही टाका.
तू टाकायचं कमी.
मी बायकोचं काय काम आहे?
बायको कोण आहे?
बायकोचे काम नाहीत असले.
असलीच असतात जा.
आणि तुमचं काय काम आहे ना?
दर हे घे.
तुमचं काय? मी नाही नेणार बाबा,
ए ने चल,
मी नाही नेणार सांगितलं ना.
ने म्हणलंय ना एकदा, सारखं सारखं नाही देख.
मला ते इथंच पडून राहू द्या, नाही तर काय होऊ द्या, मी नेणार नाही. मी कापायचं काम केलंय, न्यायचं काम तुम्ही टाका तिकडं.
दर जल कानखेने टक.
नाही मी नाही नेणार. काय सांगाय
फोन आलाय मला थांब.
ते फोनचं काय नवीन आहे माझ्यासाठी, रोजच येते, रोजचं मडन त्याला कोण रड.
अरे काय?
मग काय काय.
हॅलो. हा काय नाही, गोल्यांना ती घास कापलाय बायकोने, ती चालवलाय. थांब केला का किती काय तुला दम दिलच नाही, लगेच अंड्यावर आलाय तू. नाही ते गोल्यांना घास नको आहे माझ्या स्वतःच्या. तुमच्या सारखं वय आम्ही बोंबलत हिंडायचं. मग मी काय करू? चालतंय, येतो येतो गावात. हा ठेवू का?
ए जाऊ का गावात?
कुठं गावात?
घेते आणि हकी.
पण काय काम आहे गावात?
काम आहे वाईट.
नाही ते घेऊन जायचं घरी त्या गुरांना.
ए धरे.
मी जाऊ देणार नाही. घरचं काम पहिलं करायचं, मग कुठं जायचं ते जायचं.
का बाया इथंच बसतो, नेतो ती घास.
हा बसा मग. निघाले लगेच, फोन आला नाही आला तर.
ए काना काना काप.
आता कापू तरी द्या.
ओलख चल.
काना काना तुम्ही मग कापायचा ना, तुम्ही काना काना
खाऊन कापायचं, जॅके नाही आणायचं.
खाऊन कापायचा. तेल लावायचा पत्ता नाही डोक्याला आणि इथं मला शिकवायला लागले काना काना काप.
ओलख, गावात जायचंय मला. काप काना काना.
बसले का मग आता? संपला की एवढा सगळा कापलाय बोलता बोलता.
ओलख, घास केवलीचा कापलाय.
स्वतःला कामाचा दिवा मला सांगायला लागले.
अयो, तिथे सारखंच फोन येतात भाऊ.
पायान ते अवघड तर कोणत्या सटवीचा फोन आला?
अगं तुला म्हणलंय ना, तुम्हाला असं का कळतंय? येतो म्हणलंय ना. काम असते आमच्या माग, तुमच्यासारखं नाही आम्ही. हा येतो येतो, चालतंय, ठेवू का? Bye bye.
गावभर नंबर वाटायची सवय लागली का नाही फोन येणार?
आणि तुझ्या मम्मीचा होता बारा.
माझ्या मम्मीचा?
हा.
आणि मग असं बोलता का माझ्या आईला?
मग काय बोलू?
काय बोलू? हिचा सारखाच फोन येतोय म्हणजे सासू आहे ना तुमची?
सासू असली तरी काय? ते हीच म्हणायचं असतं.
काय म्हणत होती आई माझी? हा तीच म्हणायचं असतं. तुमच्या आईला म्हणू का मग?
ती म्हणती, तुझी मम्मी म्हणती या जावाय मटण खायला.
मग आता एवढं चांगलं तुम्हाला बोलवते जेवायला आणि तिला असं बोलता का?
पण आता जायला लागल मला, तू नको येऊ, मीच एकटा जातो माझ्या मित्राला घेऊन.
मित्राला काय न्यायचं का? आम्ही तिथं एकट्याला बोलवलंय ना, त्यांच्या जीवावर नाचायला उगाच उरावर.
एकटा एकटा नाही, दोन तीन मित्र नेतो मी.
हा 2-3 सवयच लागली.
अगं नेऊ दे की, काय होत?
मित्र बित्र काय नाही, तिथं माझी आई एकटी करायला आहे.
मग काय करू? जाऊ दे. तुझी मम्मी
काय जाऊ दे का? मी काय म्हणते, तुम्हाला एकट्याला जायचं असेल ना तर जा, नाही तर जाऊ नका.
दोन तीन मित्र नेईन सटवे, तू देते का करून? 1 किलो आणलं तर देते का?
सटवे मला म्हणता का तुम्ही?
मग शनशेबेली ज्या आणते माझ्या समोर.
आणि तुम्ही कोण म्हसोबा का? हाय छेल छेबेली.
नीट बोलत जा काय.
काय नीट नीट बोलत जा. तेल लावलं तर म्हसोबा पगळल्यासारखं लावायचं, नाहीतर मग हे असं.
हं. जाऊ का मग मी?
तुम्हाला एकट्याला जायचं असेल तर जा, नाहीतर मित्राला घेऊन तिथं जायचं नाही माझ्या उराव नाचायला.
ए तुझी आई तसली आणि तू तसली, कधी दिलं का मला मटण करून?
काय कधीच नाही दिलं, वाऱ्याकडे तोंड करूनच फिरताय.
इथं मटण करून द्यायचं सोडून, नाही तर मला लय काम आहे, चाललो मी.
कामच आहेत ना तुम्हाला. हे काय ते गावातला ते पारा पुजायचं, तिथं जाऊन बसायचं ह्याच्या त्याच्या सोबत.
तुझ्या आई केटीएम बी घेऊन द्याय नाही, डोक नाही तर केटीएम.
माझ्या आईने काय इजारा उचलला का तुमचा घेऊन द्यायला? घ्या नाही तर बसा की.
जावा इतका वाली भेटायचं नाही कुठं.
हा, खरंच की.
मग
सार्थकच झालं माझ्या जीवनात, असा नवरा भेटलाय मला.
मग कसला वाली भेटलाय?
हा. कसला भारी भेटलाय.
असलं नवला भेटायला बी नशीब लागतं. ओनली वन सोलत चव्हाण.
हा हा हा.
विषय संपला.
स्वतःच स्वतःला नावाजून घ्यायचं.
मग जाऊ का मग?
हा. कुठं जाऊ का?
गावात जायचंय मला.
आणि हे कोण करायचं?
काम आहेत. तुझी आई तसली आणि तू बी तसली.
आईला माय परत काय बोलायचं नाही, नीट सांगते.
कधी दिलं का मला जेवाय म्हणजे मटण बनवून?
आता एवढ्या नवसाने तिकडे बोलवलंय ना, मित्रांना घेऊन काय जायची गरज आहे तिथे? जा ना एकटे खाऊन या.
एकटं नाही जाऊ शकत. तुझी आई तसली चॅप्टर.
नीट बोला, अजून पण सांगते माझ्या आईला नीट बोला.
नीट बोला म्हणजे आई कशी आहे तुझी आई शहाणी शहाणी आहे का?
कळलं ना? म्हणजे तुम्हाला जेवायला बोलून चुकी केली का?
तेव्हा गेलो जॉली काढून घेतलं. आता काय काम आहे तुझ्या ऐकल माझे?
मग काढले तर काय झालं, जावं आहे ना.
जावाय असला म्हणजे काय दुसरी काम, घरची काम करत नाही मी, तिकडची काही करायला मी.
तेच म्हणलं मग घरची कामं तर असं गावात सोडलेलं आहे तुम्हाला.
तसले काय नाही, मी जाऊ शकत नाही. सासू गेली उलट, मला नाही फरक पडत.
नका जाऊ. नीट हा, नीट सांगते तुम्हाला. उडत गेली म्हणजे काय?
मग माझी मला काम असतात माझी मम्मी पप्पा.
माझी मा हा लय काम करून दिवा लावता.
मग
सगळं तर आम्हालाच करायला लागतंय घरात, गावभर फिरता बोंबलत.
तुझ्यापेक्षा माझी आई किती कष्ट करते माहिती का? ए करती काम, मी आधीच आहे का तू आधीची?
तुम्हीच आधीचे.
मग मला जाऊ दे, चल मला गावात जायचंय.
हा जावा ना, आता टाइमच झालाय नाही का? पाऱ्यावर बसायचा आपला. खबरी नुसत्या इथल्या तिथल्या खबरी घ्यायच्या बसून. घरातल्या कामाच्या नावाने शिमगा.